नमस्कार, Gaon Darpan24 news channel मध्ये आपलं स्वागत आहे. अडगाव बुद्रुक येथे रूट मार्च काढण्यात आला. शुक्रवार दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी अडगाव बुद्रुक येथे आगामी लोकसभा निवडणूक, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तथा रामनवमी उत्सवानिमित्त अडगाव बुद्रुक शिवाजीनगर येथे शांतता अबाधित राहावी याकरता गावातून संध्याकाळी रूट मार्च काढण्यात आला. यावेळी BSF commander, BSF platoon 26, RCP platoon 27, Hiwarkhed police स्टेशनचे ठाणेदार पांडवसाहेब, PSI Jadhav साहेब, PSI Gilbile साहेब, पोलीस पाटील हितेश हागे, पोलीस स्टेशनचे 16 कर्मचारी, इतर पोलीस स्टेशनचे 16 कर्मचारी, पोलीस चौकीचे शिवानंद गावंडे हे सर्व हजर होते. त्यावेळी घाणा चौक, कसाबपुरा मस्जिद, बाजारपुरा, सीतामातापुरा, चुनारपुरा मस्जिद, गजानन महाराज मंदिर, मानकरपुरा, सज्जेखापुरा, नगीना मस्जिद, शिवाजीनगर ग्रामपंचायत, महात्मा फुले चौक, लाल मारुती चौक, राम मंदिर, गांधी चौक, बालाजी मंदिर, जागा मस्जिद, कसाबपुरा या सर्व मुख्य चौकातून रूट मार्च काढण्यात आला. धन्यवाद. Gaon Darpan24 news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकार.